Hello friends, welcome back to my channel. तर फ्रेंड्स, आज आपण निघालो आहोत सुंदर अशा कोकणात गणपतीपुळेला बाप्पाच्या दर्शनासाठी. तर त्याच निमित्ताने बरेच दिवस झाले, बरेच महिने झाले चॅनलवरती व्हिडिओज नाही आले. बऱ्याच जणांनी विचारलं सुद्धा. तर तर म्हटलं आता गणपतीपुळ्याला चाललो आहे, तर त्या निमित्ताने स्टार्ट करणार आहे, मी रिस्टार्ट करणार आहे चॅनल. तर थंडीच्या वातावरणात हिरव्या निसर्गातून जाणारा हा ट्रेन प्रवास खरंच मन मोहून टाकणार आहे. तुम्ही पाहू शकता चारही बाजूला अशी दाट हिरवळ, झाडांच्या रांगोळ्या आणि डोंगरामध्ये लपलेले सुंदर दृश्य. हा कोकण रेल्वे प्रवास म्हणजे जणू अगदी स्वर्ग सुखच. कोकणाला तशी उपमाच दिलेली आहे स्वर्ग म्हणून. इतकं सुंदर आमचं कोकण. तर फ्रेंड्स, थंडीचा मंद गारवा, खिडकीतून येणारी हलकी हवा आणि निसर्गाची शांतता, एवढी जादू कुठे मिळते? अगदी कोकणातील प्रवासातच हा आनंद मिळतो. थंडीच्या गारव्यातून सकाळची हलकी उन्हाची किरणे माझ्या चेहऱ्यावर अगदी नाजूकपणे पडत होती. छान वाटत होतं एकदम.
फ्रेंड्स, खूप सारी थंडी आहे आणि त्यामध्ये आता सूर्याची किरणं जी आहेत ते फेसवरती पडतात, खूप छान वाटतंय. छान एकदम ग्लो आल्यासारखं ग्लोईंग फेस वाटतो एकदम.
तर फ्रेंड्स, कोकणातील निसर्गाचा आनंद घेत आम्ही पोहोचलो आता रत्नागिरी स्टेशनला.
फायनली गाडीला पोहोचलो आम्ही.
तुम्ही पाहू शकता, फायनली ट्रेनचा जो प्रवास होता तो संपला आणि आम्ही रत्नागिरी स्टेशनला येऊन पोहोचलो. आणि इथूनच आता आम्ही डायरेक्ट ऑटो बुक केले होते आणि इथून आता आम्ही डायरेक्ट जाणार गणपती बाप्पाच्या नगरीत गणपतीपुळे.
इथे आम्ही पोचल्याच्या नंतर आम्ही जिथे स्टे करणार होतो तिथे पोचलो. तिथेच पोचल्यावर झालं आपल्याला गणपतीपुळे बाप्पाचं दर्शन. आणि त्यानंतर
सिद्धीमध्ये आमचं सिद्धी लॉज आहे, तिथे आम्ही लंच केलेला आहे. ठीक आहे, नॉर्मल नॉर्मल जेवण होतं, व्हेज ठीक होतं म्हणजे तसं. तर ॲक्च्युली आम्ही अ, श्रीकृपा हॉटेलमध्येच गेलेलो, पण तिथे व्हेज नव्हतं आणि आम्हाला आज व्हेज खायचं होतं. सो आम्ही अ, हे सिद्धी हॉटेल लॉज जे आहे तिथे आम्ही लंच केलं. आता थोडंसं आराम करणार आहोत आम्ही आणि ऊन आहे थोडं. अ, मग संध्याकाळी चार वाजता मंदिरात जायचं प्लॅन आहे आणि नंतर बघू म्हणजे बीचवर जाऊ. बाय.
तर फ्रेंड्स, आम्ही ते श्रीकृपा रेसिडली इथे आम्ही स्टे केलं होतं. रूम वगैरे खूप छान होते, तुम्हाला नक्कीच दाखवेन. बेड वगैरे सुद्धा मोठे होते. तर इथे आम्ही टू बेडचं बुक केलेलं होतं, पण इथे इतके मोठे मोठे बेड होते की आठ माणसं इझिली तिथे झोपू शकत होते बेडवरती. ॲक्च्युली आम्ही हे चार पर्सनसाठी बुक केलं होतं, पण खूप मोठे बेड होते. तुम्हाला जर याचे डिटेल्स पाहिजे असेल तर मी त्यांचं कार्ड जे आहे त्याचा फोटोसुद्धा तुम्हाला साईडला दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
शेजू हॅस हॅस शेजू हॅस
त्यानंतर आता आम्ही निघालो बाप्पाच्या दर्शनासाठी. सर्व रेडी झालो आहोत.
हाय तरी करा सगळेजण. हाय हाय. तर फ्रेंड्स, मंदिरात जायला निघालोय. बघूया आता गर्दी वगैरे आहे कशी आहे ते. आणि अं, बघू, खूप गर्दी आहे असं ऐकायला आलं, कारण ते रूम वगैरे पण ऑलरेडी सर्व बुक झालेले आहेत. आमच्या हॉटेलमध्ये पण दोन अं, गाड्या आलेल्या मोठ्या, पण त्यांना अवेलेबल नव्हते रूम. त्याच्यामुळे जर तुम्ही येणार असेल तर आधीच बुक करा. तुम्हाला जर हॉटेलचे डिटेल्स पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा.
गणपतीपुळे मंदिर हे एक अत्यंत शांत आणि पवित्र स्थान आहे. इथे आल्यावर आपल्याला एकदम एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी किंवा एक वेगळाच उत्साह, स्फूर्ती जसं बोलतात तसं फील होतं. एकदम वेगळंच वातावरण सेट होतं इथे आल्यावर, तुम्ही फील करू शकता. आजूबाजूला पाहून असं गर्दीचं असं वातावरण दिसत नव्हतं. आजूबाजूला थोडेफार छोटे मोठे दुकानं होते, जिथे बीचवरती खेळायचे टॉईज, किचन आणि जे आपल्याला प्रसाद वगैरे जे रेग्युलर मंदिराच्या बाहेर दिसतं ते सर्व होतं. देवाची ओटी घेऊन आम्ही आता निघालो मंदिरात जाण्यासाठी.
तर फ्रेंड्स, आम्ही अ, मंदिरामध्ये एंट्री केलेली आहे. लाईन तशी नाही आहे, पूर्ण मंदिर जे आहे ते खालीच आहे. बघूया आता पुढे किती लाईन आहे ते. तुम्ही पाहू शकता लाईन अजिबात नाही आहे इकडे, बाहेर तरी पूर्ण खाली आहे. किती वाजले? तर फ्रेंड्स, आता आम्ही आतमध्ये चाललो आणि मोबाईल कॅमेरा जे पण काही आहे ते सगळं बंद करायचं आहे. तर आपण पुन्हा भेटूया जेव्हा पण अलाव करतील मोबाईल तेव्हा. बाय. आरू कुठे गेली? शी स्माईल दे. हस शुजा, शुजा हस, शुजा
थांब, ते देते ते देते. अरे, त्यांना द्यायचं हे नाही.
नुसता हा पाय.
तर इथे गणपती बाप्पाचं दर्शन वगैरे अगदी सुरळीत सगळं व्यवस्थित झालं. गर्दी वगैरे अजिबात नव्हती आणि इथलं मंदिर आणि आजूबाजूचा जो समुद्राचा आवाज आणि तिकडची शांतता इतकी सुंदर आणि मनाला प्रसन्न करणारी होती. खूपच सुंदर वाटलं. तर फ्रेंड्स, यानंतर ॲक्च्युली आमचं प्लॅन होतं की रूमवरती जायचं आणि पुन्हा चेंज करून यायचं बीचवर जाण्यासाठी, पण टाईम थोडा फास्ट चालत होता, त्याच्यामुळे आम्ही ठरवलं जाऊन पुन्हा येण्यासाठी येण्याचं आम्ही कॅन्सल केलं आणि पुन्हा आम्ही गेलो बीचवरती, कारण लिलीलासुद्धा बीचवरती खेळायचं होतं. त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट बीचवरती गेलो आणि इथे आराध्या आणि श्रेयसी गेली कॅमलवरती बसण्यासाठी.
शेजू, शेजू कॅमलवरती बसते. शेजू, शेजू काय करते?
तर इथे आल्यावर समुद्राचं निळं पाणी आणि गोल्डन वाळूत चालण्याचा अप्रतिम अनुभव, समुद्राच्या लाटांशी खेळण्यामधली एक निखळ वेगळी मजा, बीचवरच्या हलक्या थंड वाऱ्याचा मनाला फ्रेश करणारा स्पर्श, गणपतीपुळेच्या शांत किनाऱ्यावर मिळणारी नैसर्गिक शांतता, त्याचबरोबर सनसेट पाहताना मिळणारं सिनेमॅटिक एक सुंदर दृश्य, कुटुंबासोबत घेतलेली छोटीशी पिकनिक फिलिंग, फोटोज आणि रील्ससाठी परफेक्ट गोल्डन लाईट मोमेंट्स, त्याचबरोबर वाळूत पाय बुडवून बसल्यावर मिळणारी एकदम छान अशी रिलॅक्सिंग वाईब, किनाऱ्यावरून दिसणाऱ्या वेव्ज आणि शूटिंगचा. तर आम्ही अशाच पद्धतीने लहान मोठे आपापल्या पद्धतीने इथे एन्जॉय करत होतो. त्यानंतर स्नॅक्ससुद्धा केला आणि प्रत्येकजण आपापलं करत होतं. कोणी चालत होतं, लिली खेळत होती, आरू खेळत होती, शुजासुद्धा खेळत होती. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा गणपतीपुळे ट्रॅव्हल प्लस दर्शन ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर तुम्हाला कमेंटच्या इथे एक हाईपचं ऑप्शन येतं, ते हाईपचं ऑप्शनसुद्धा क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच आपण एका छान व्हिडिओबरोबर. बाय. आणि तुम्ही पाहू शकता रात्रीचं जे बीचवरून गणपतीच्या मंदिराचं जे लुक आहे ते तुम्ही पाहू शकता. दृश्य जे आहे अगदी सुंदर आहे. आणि यानंतर गणपतीपुळे मंदिराचं बीचवरून दिसणारं ब्युटिफुल दृश्य इतकं छान वाटत होतं, तुम्ही पाहू शकता.